हे गायज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आता वाजलेत 10:30. सो आता हा ब्लॉग चालू करतो आजचा आणि खूप धावपळ चालू आहे घरात. मग आज आम्ही सगळे आज लवकर सकाळी ऑलमोस्ट 6ला उठलो. सगळ्यांची आंघोळं वगैरे झाले, सगळे आता नाश्ता वगैरे करून कोण शॉपिंगला गेले. खूप धावपळ चालू आहे हळदीची. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे किचनमध्ये फुल एकदम जेवणाचं काम चालू आहे फुल.
सकाळपासून येत आहे. आता काढ माझा, मी जेवण आहे, कुकिंग माझा आहे.
आणि इथे बाहेर एकदम मस्त सजवलं आहे. इथे बाहेर आहे बघा फुल मस्त. नील.
हॅलो.
इथे मम्मी.
हा ना, ही माझी मामी, हा मामा, मी मावशी, आमच्याच तोंडा.
मामी, हा मामा आहे. हाय काय मामा? ही मावशी आणि मामी.
हाय. हाय.
इथे जेवणाचं रंबाट चालू आहे, फुल जेवण, वांग बटाटा चालू आहे इथे.
वांग बटाटो.
चलो आता दुपारी ऑलमोस्ट ब्लॉग करायला भेटलं तर आपण ब्लॉग करू, नाही भेटलं जरी तरी आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू. मस्त हळदीचं तुम्हाला ब्लॉग भेटेल आज. सो चलो बाय. सो आता बसले माझ्यासोबत माझी मातोश्री. मम्मी, काय बोलशील, लग्न होतंय मुलाचं?
माझ्या मुलाचं लग्न होत आहे का माझ्या बबड्याचं आता.
काय बोलशील मग?
आता झाला बायकोचा, आता आईचा होता, आता आईचा होता.
तू काय बोलशील आणि मावशी?
मी बोलेन हॅपी हॅपी काय लाईफ एन्जॉय करा.
लाईफ, Happy married life. चाललो आहे खाली आता, माझ्यासोबत आहे. हाय कर.
I
What is your name?
Ritva.
Rutva. माझ्यासोबत आहे ऋत्वा. आता आपण जाऊ खाली आणि हळदीचा आपण काय बघायचं सेटअप, हां बघायचं.
हा.
चलो, कारण हळदीचं तिकडे नाव स्टिक करायचं होतं त्यांना, है ना ऋत्वा?
हा.
हाय कर.
हाय.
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 कुठून आली आहेस तू?
मी सिद्धिविनायक वरून.
बोरिवली, दहीसर.
हा, दहीसरवरून.
अच्छा, मग सांग, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Yes, thank you. चलो चला आता आपण जाऊया खाली फायनली.
चलो आता आपण जाऊ बाहेर. वॉचमॅननी सांगितलं होतं नाव लावलं आहे, let's see. Okay, इथे आलं आहे सोनलचं नाव आणि इथे फायनली माझं नाव. सो फायनली हा सेटअप आहे. चलिए थांबून बघू. आम्हाला एंट्री गेट आहे फुल, मस्त, परफेक्ट. चलो बघा, फायनली सेटअप आहे डीजेचा. इथेच होणार ना डीजे वगैरे, आणि हे दोन स्पीकर आहेत. ठीक आहे, चलो आता आपण हे हळदीचा सेटअप बघूया. फुल कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल हळदीचा सेटअप. आणि हे फायनल टच आहे. इथे फक्त हळद येणार, अभिजितची हळद, आणि इथे बसणार उरली. सो इथेच जे पण काही होणार हळदीचा कार्यक्रम ते इथेच. आणि बाहेर तुम्ही बघू शकता, बाहेर सगळं डीजेचा पूर्ण प्रोग्राम इथे आहे. ए हॅलो, जस्ट मी आता मला एक सांगायचं आहे तुम्हाला. मी आता जस्ट खाली गेलो होतो, सगळं सेटअप वगैरे सगळं बघायला व्यवस्थित वगैरे काय झालं आहे की नाही. आणि मी शॉक झालो की मला एक गिफ्ट आलं भास्कर मोहिते काकाकडून माझ्या. So it's a very surprising gift. So मी तुम्हाला दाखवतो तोपर्यंत मी हे आता जस्ट फिटिंग करून गेलं आहे. हे बघा लाईटिंग ऑलमोस्ट आता झालं आहे घर तयार, हेच झोपले. सो आता गिफ्ट दाखवतो तुम्हाला काय भेटलं आहे ते. हे बघा, from Bhaskar Mohite, thank you so much for this beautiful gift. आणि गिफ्टमध्ये त्यांनी बुफे दिला आहे. वा, व्हेरी गुड, छान होता experience. Thank you so much again, thank you. So आता तुम्ही बघितलं तर आम्ही
माझा केलास का?
हो हो झालं झालं तुझं.
दोनों बाजू में बीच में
हे बघा यांच्या बांगड्या बघा, अनुमावशीच्या बांगड्या, वा ब्युटिफुल.
आगे वो दूसरा डालने का.
आता इथे मामीचं बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे.
बाई लिहिते तू?
हा लिहिते.
लिहिते ना? हा.
बेबी आता
भरलेला आधीच.
इथे आता मम्मीचा बांगडी भरायचा कार्यक्रम चालू.
हा दोन्ही एक एक भर.
हात कसा भरीव वाटला पाहिजे जरा बेबी.
हर्षिका
अगं हस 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 हस.
हाय कर, हाय
हाय कर हाय.
हाय
हात दाखव, हात दाखव.
हाय
ना.
हाय कर, हाय कर Harshika, hi.
हाय hi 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 hi
Yes, very good. काय बोलतेस?
hi
हा
हाय.
hi.
हे हा, लग्नाचा.
तांदूळ
हा,
मम्मी
अजून एक एक घे घ्या. बाई तर हे होत. अजून एक एक घ्या.
हा काय नाही.
बाई बाई तिथं तो पण ताट दे मला.
हे घे घे.
नको ती किमती.
ते चिमटी कर.
हे व्हिडिओ
माईला बोलव, माई ये.
सो नानू तू इकडे.
प्ले.
ये ते आरती.
थोडं असे क्रॉस व्हा तुम्ही. हां, आणि करा. झालं की
तुम्ही सगळ्यांनी लावा थोडी थोडी.
हो.
हात लावला, हात लावा. पाच जणी लावूया आपण त्याला चढवायला.
तुम्हीच 5 वेळा करा तिथे आता.
लावते.
एक.
पेशन्स.
देवाची पाया पडायचं आधी, ते पाया पडून झाल्यावरती थोडं विधीप्रमाणे आपण करू आणि नंतर जाऊ खाली हळदीला.
संगीता तू पण या. आम्ही याच्या बाजूला.
बाळा पण आला, बाळा
नाही ना म्हणत आहे? चलो.
हा, आता याच्यात टाक.
जरा जरा अभि माझ्याकडे बघ.
हा, वर हळद हे लाव. बस मामी.
तयार करा.
नवरदेव शोधला पाहिजे ना.
बोला पाहिजे. सगळं टोपी टोपी घालती सफेद डोक्यात. ते जरा ना थोडा वेळ राहू दे टोपी, आता काढून नको.
त्या ताटात पण घाल. एकच
मम्मी कुठे आहे मम्मी?
बस झालं, हा, पाया पड.
चला आता आपण सगळी
त्याला तर हळद इथे सुरुवात करून खाली न्यायचं ना. ते झालंय, ते केलं त्यांनी.
ते काय ना, फक्त अशी निवडायचे काय.
हा experience first and last time.
थोडं बॉडी टर्न, बॉडी टर्न. चालेल, हे पण मस्त आहे. जरा मान फक्त खाली कर. हा हा, अशी मान सरळ कर, वाकडी. एक सेकंड. मान सरळ, मान सरळ.
फक्त मान या साईडला.
मस्त फोटो सेशन झालं आता. आता जायचंय खाली. अजून थोडे फोटोज अजून बाकी आहे थोडे, सो ते फोटो काढून आपण
सरकवणे आतमध्ये.
सरकवून नाही.
हॅलो, हे ते गेटचे लावले का रे? हा, लावले लावले. तिकडे पुढे गेटला.
एक्सपिरियन्स मस्त एकदम छान वाटतंय खूप. आता थोडं लावणार हळद वगैरे, आपण जाऊ खाली. <laughs> चलो.